सुसंस्कृत सुप्रिया रोहिणा गटातून विजयी होणार. लातूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय माजी खासदार सुधाकर शृंगारे यांच्या कन्या सुप्रिया सुधाकर शृंगारे या सुसंस्कृत म्हणून आज रोहिणा जिल्हा परिषद गटातून ओळखल्या जात असून त्या नक्कीच निवडून येणार. लातूर जिल्हा परिषद रोहिणा गटाच्या भाजपाच्या अधिकृत उमेदवार म्हणून त्यांनी तहसील कार्यालय चाकूर येथे पदयात्रा व मिरवणूक काढून आपला वडील व समर्थकांसह दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी उमेदवारी अर्ज दाखल केला. वारसा विकासाचा, वारसा जनसेवेचा हे ब्रीद मनाशी धरून आपल्या वडिलांनी केलेल्या विकास कामावर ते जनतेच्या सेवेसाठी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत उतरले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या व अन्य महामानवांच्या जयंत्या यावर हेलिकॉप्टरने केलेली फुलांची उधळण हे लातूरकर विसरू शकत नाहीत. त्याचबरोबर जिल्ह्यात केलेल्या विकास कामे हा महामंत्र घेऊन निघालेल्या सुप्रिया शृंगारे आपल्या रोहिणा गटातून पूर्ण करतील असा विश्वास जनतेने व्यक्त केला. आज सकाळी रोहिणा येथील स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे चौक येथे त्यांना अभिवादन करून व आशीर्वाद घेऊन उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केला. सुप्रिया शृंगारे या उच्चशिक्षित असून कृतिशील, जननेतृत्व, दातृत्व, सर्वसमावेशक, निर्णयक्षमता, अभ्यासू, कर्तव्यदक्ष, प्रगत विचार, संवेदनशील, धाडसी, जनसेवक व दूरदृष्टी असलेल्या नेत्या म्हणून त्या सर्वदूर परिचित आहेत. पाहूया त्या काय म्हणाल्या.
होणार आहे
जिल्ह्यातले स अ, ग्रामीण भागाचे जेवढे समस्या असेल, घर असेल, घरकुलाचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, नाल्याचा प्रश्न असेल, आपण पूर्णपैकी त्या गोष्टीवरती काम करूया.
विशेष करून आपण निवडून जर आलात तर निवडून आल्यानंतर महिलांसाठी आपण हे कोणते काम कराल?
महिलांसाठी मला असं वाटतं की सगळ्यात मोठा प्रश्न आहे आपला अ, सुरक्षा सुरक्षा अभियानाचा आणि दुसरा आहे आणि लाडकी बहीण योजना. आपल्याला माहितीच आहे की आपल्याला शासनाने किती मोठ्या योजना दिलेली आहे, स्कीम दिलेली आहे आणि अनेक योजना महिलांसाठी आपण केलेल्या आहे आणि पुढं पण करू. पण मला असं वाटतं की रोजगार हे खूप मोठा प्रश्न आहे महिलांसाठी पण, पुरुषांसाठी आणि सगळ्या युवकांसाठी पण. मग त्याच्यासाठी पण आपण काम करू, एक अ, रोजगार मेळावा करून त्यांची प्रश्न सोडवू आपण त्या गोष्टी.
कुठल्या गटाकडून आज आपण उमेदवारी तिथे दाखल केली त्याचं?
रोहिणा गटाकडून आपण उमेदवारी घेतलेली आहे. तुमची साथ, तुमचा विश्वास असण्याचं खूप गरजेचं आहे.
पण आपले आपले वडील अ, खासदार असताना सर्व धर्म समभाव म्हणून असं त्यांची ख्याती या जिल्ह्यामध्ये आहे. आपण तसे वागणार का?
मी त्यांच्याच आदर्शाने पुढे जाणार आहे, त्यांच्या सगळ्या गोष्टींनी मी पुढे जाणार आहे. आज इथं मी फॉर्म भरताना पण माझ्या वडिलांनी मला एकच शब्द बोलले की अ, बघा, पैसे येत जात राहतं, पण आपलं नाव जपणं सगळ्यात महत्त्वाचं आहे ज्या म्हणून मी तेच आदर्श घेऊन पुढे जाणार आहे.